नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग परीक्षेबाबत डिटेल अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच मुलांचा डाऊट आहे की पेपर आचारसंहितेमध्ये होईल की नाही. बघा, तुमची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ते आचारसंहितेच्या पूर्वी निघाली असल्यामुळे तुमचे पेपर हे आचारसंहितेत होऊ शकतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार तुमच्या परीक्षेचे वेळापत्रक एप्रिल महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. MIDC विभागाचे वेळापत्रक त्यांनी जाहीर केलेले आहे. 30 मार्चपासून ते 3 एप्रिलपर्यंत त्यांची एक्झाम होणार आहे. सिव्हिल AE आणि JEचे एक्झाम वेळापत्रक यायचे बाकी आहेत. आचारसंहितेचा आदिवासी विकास विभागच्या एक्झामवर कोणताही परिणाम होणार नाही. तुमचे वेळापत्रक जाहीर केले जातील. तुमची परीक्षा ही आचारसंहितेमध्ये पण होऊ शकते. बरेच मुलांचे डाऊट होते की आचारसंहितेमध्ये आमची एक्झाम होणार की नाही. तुमची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती आचारसंहितेच्या पूर्वी असल्यामुळे तुमची परीक्षा घेण्यास कोणताही अडथळा येणार नाही. तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा. तुमचा पेपर हा IBPS पॅटर्ननी होणार आहे, त्यामुळे IBPS पॅटर्नचे क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व करून पहा. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.